S R P F Katol police भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका नावेची प्रवाहाच्या दिशेची गती ही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेच्या गतीच्या तीन पट आहे. जर प्रवाहाची गती दोन किलोमीटर प्रति तास असेल तर शांत पाण्यात नावेची गती किती? आता जे ट्रिक्स ट्रिक्स करत असतात त्यांच्यासाठी इथे काही एक ट्रिक्स नाही आहे, कन्सेप्टच आहे जो तुम्हाला जर समजला तरच तुम्हाला हा प्रश्नाचं उत्तर काढता येईल. बघा, ते जर तुम्हाला ट्रिक्स हवे असेल म्हणजे फास्ट सॉल्व करायचं असेल तर शेवटच्या पाच मिनिटामध्ये त्याला तुम्ही फास्ट सॉल्व करू शकता. पाच मिनिटं म्हणतो, शेवटच्या एका मिनिटामध्ये पण आपण फास्ट सॉल्व करू शकतो जर तुमचा कन्सेप्ट क्लिअर असेल तर. आपण इथे सगळा कन्सेप्ट एकदम डिटेलमध्ये घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला आता बोट आणि स्ट्रीम हा चॅप्टर माहिती नसू शकतो कधी कधी. तर ह्याच्यामध्ये काय असतं की समजा नाव आहे, नाव म्हणजे काय तर जहाज, ज्याला आपण बोट म्हणतो. ही तर काय रोडवरती जात नाही, रोडवर जात नाही, ठीक आहे. ही वाहते पाण्यात, नेहमी पाण्यातच वाहणार. तर बोटीला काय, समजा शांत पाणी, समजा तलाव आहे, तलावात काय होतं, पाणी कुठेच वाहत नाही. आपण तुम्ही फक्त समजून सांगण्यासाठी घेत आहे. नदीत पण होऊ शकतं की नदी वाहती राहते म्हणून तिला प्रवाह राहतो. पण जर बोट आहे स्थिर पाण्यात एकदम, तिला प्रवाहच नाही असं समजा, तर त्यावेळेस आपण बोटीचा काहीतरी वेग पकडूया की शांत पाण्यात तो घेऊया एक्स किलोमीटर प्रति तास, की त्याला मांडला आपण एक्स किलोमीटर प्रति तास आहे. आता समजा नदी आहे किंवा एखादं वाहतं पाणी आहे, कुठलंही समुद्र किंवा काही पकडा जे वाहत आहे, समजा ते ह्या दिशेला वाहत आहे, तर काय होतं, समजा बोट ह्या दिशेला चालली आहे आणि प्रवाह पण त्या दिशेला चालला आहे, तर प्रवाह असल्यामुळं काय होतं की हा प्रवाह बोटीला पुढे लोटतो, म्हणजे ही जी स्पीड असते ह्याच्यामध्ये काय होते, प्रवाहाची वाढ होते. तर आपण समजूया की प्रवाह जो आहे हा शांत पाण्यातला वेग झाला बोटीचा. पण जर प्रवाह आहे, प्रवाहाची जर मी स्पीड मानली की वाय किलोमीटर प्रति तास एवढा प्रवाहाचा वेग आहे, तर जर प्रवाहाच्या दिशेने बोट वाहिली, प्रवाहाच्या दिशेने बोट जर गेली तर किती स्पीड होणार त्यांचा, एक्स प्लस वाय. ह्याच्याच उलट बोट, समजा बोट आहे, बोट चालली इकडे आणि प्रवाह काय करतोय, या साईडला जात आहे, या साईडला वाहतोय प्रवाह. तर काय होतं, हा जो बोट जाणार आहे त्याला प्रवाह काय करतो, अपोज करतोय, म्हणजे त्याची स्पीड कमी करतोय. म्हणून काय होणार, विरुद्ध दिशेने, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोटीचा स्पीड काय होणार आहे? बोटीचा स्पीड होणार आहे एक्स वजा वाय, म्हणजे हा जो स्पीडने जाणार आहे त्याला हा कमी करणार आहे स्पीडला, म्हणून त्याचा इफेक्टिव्ह स्पीड म्हणू शकता तुम्ही की प्रवाहाच्या दिशेने जर गेला तर तो प्रवाहाचा वेग त्याच्यामध्ये ॲड होतो, विरुद्ध दिशेने गेला तर तो वजा होतो. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे? आता सिंपल तुमचं काय आलेलं आहे, फॉर्म्युला बनलेला आहे इथे काय की नावेच्या प्रवाहाच्या दिशेची गती, म्हणजे ही गती ही गती एक्स प्लस वाय ही गती काय आहे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेच्या गतीच्या, म्हणजे ही जी गती आहे ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेच्या म्हणजे ह्याच्या किती आहे तीन पट आहे, ह्याच्या तीन पट आहे. पण ह्याच्यात काय म्हणतात, जर प्रवाहाची गती, आपण प्रवाहाची गती म्हणजे वाय म्हणजे किती मानलेलं आहे तर दोन मानलेलं आहे, तर एक्स प्लस दोन डायरेक्ट ठेवूया आपण, तीन एक्स वजा दोन, आता यांचा गुणाकार करू, तीन एक्स वजा तीन गुणीला वजा सहा दोन म्हणजे काय, तीन गुणीला दोन म्हणजे किती सहा, तर इथे एक्स प्लस दोन. आता एक्स हा आपण त्या साईडला घेऊन जाऊ, वजा सहा आपण त्या साईडला घेऊन जाऊ, तर काय येणार आहे, तर हा दोन जसा होता तसा प्लस वजातला सहा त्या साईडला पाठवला, प्लसमध्ये जाईल प्लस सहा, तीन एक्स इथे प्लस एक्स आहे हा त्या साईडला पाठवला, हा वजा होईल, तर तीन एक्समधनं एक्स वजा केले तर इथे राहतील दोन एक्स, दोन आणि सहा किती होतात आठ होतात, तर एक्स बरोबर काय होणार आहे, एक्स बरोबर हा दोन इथे गुणाकारात आहे तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, म्हणजे बेदुनी चार, म्हणजे एक्स चार किलोमीटर प्रति तास येणार आहे. आणि एक्स काय मानलं आहे आपण की बोट जी आहे ती शांत पाण्याचा वेग आहे तो बोटीचा, तर उत्तर काय येणार आहे तुमचं ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं उत्तर असणार आहे. आता बघा, ज्याला कन्सेप्ट माहिती आहे तो किती मिनिटामध्ये हा प्रश्न सोडू शकतो, ज्याला कन्सेप्ट माहिती आहे, समजा त्याला कन्सेप्ट माहिती आहे एखाद्याला, किती वेळ लागतो, काहीच वेळ नाही लागणार, मी दाखवतो तुम्हाला करून, फालतूच्या खाली कमेंट नका करत जाऊ ट्रिक्स ट्रिक्स करून. जर कन्सेप्ट तुमचा व्यवस्थित क्लिअर असेल तर किती वेळ लागतो, एक्स प्लस वाय बरोबर किती, तर तीन एक्स वजा, आता प्रवाहाच्या गतीची दिशा दिलेली आहे म्हणून इथे डायरेक्ट दोन ठेवले, इथे किती येणार आहे तीन एक्स वजा सहा, इथे येईल एक्स प्लस दोन, हा एक्स तिकडे पाठवला हा दोन एक्स होईल, इकडे आठ होतील, ॲड केल्यानंतर एक्स बरोबर किती येणार आहे चार. किती वेळ लागला, वीस सेकंद पण लागत नाही जर तुमचा कन्सेप्ट क्लिअर असेल तर, ठीक आहे, आणि कॅल्क्युलेशन थोडे फास्ट असतील तर. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा क्यू आर कोड आहे बघा, टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही मला तुमचे प्रश्न पाठवू शकता. आपण एकोणसाठ रुपयामध्ये मेंबरशिप ऑफर करत आहोत, त्यासाठी हा क्यू आर कोड आहे, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. आणि आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्यावरती जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.